भारतीय खेळ प्राधिकरण साई अंतर्गत मध्ये निवड चाचणी भारतीय खेळ प्राधिकरण साई भारत सरकारची संस्था असून ती भारतीय खेळाडूंना प्रशिक्षण देण्याचे काम करते या संस्थेअंतर्गत शहरी तसेच ग्रामीण भागातील शालेय विद्यार्थ्यांमधील खेळातील गुणवत्ता ओळखून गुणवंत खेळाडूंची निवड करून त्यांना प्रशिक्षण देता यावे या, या उद्देशाने खेलो इंडिया रायझिंग टॅलेंट आयडेंटिफिकेशन उपक्रमांतर्गत आत्मा मालिक स्पोर्ट्स अकॅडमीमध्ये दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस दरम्यान निवड चाचणीचे आयोजन करण्यात आलेले आहे आत्मा मालिक मध्ये होणाऱ्या निवड चाचणीमध्ये कबड्डी हॉलीबॉल खो खो फुटबॉल व अथलेटिक्स या क्रीडा प्रकारामध्ये वय वर्ष नऊ ते अठरा सहभाग घेऊ शकतात माय भारत, भारत गव्हर्नमेंट डॉट इन या संकेतस्थळावर आपली नाव नोंदणी करावी आत्मा मालिक ध्यानपीठाचे अध्यक्ष नंदकुमार सूर्यवंशी यांनी पत्रकार परिषद घेऊन अधिक माहिती दिली आहे आत्मा मालिक विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट तथा मालिक शैक्षणिक आणि क्रीडा संकुलामध्ये भारतीय खेळ प्राधिकरण साई जे भारत सरकारची खेळाच्या संदर्भाची नॅशनल लेवलची संस्था आहे तिच्यामार्फत खेलो इंडिया रायझिंग टॅलेंट आयडेंटिफिकेशन हा उपक्रम सध्या देशभरामध्ये चालू आहे आणि त्या उपक्रमाअंतर्गत महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी महाराष्ट्रातल्या स्पोर्ट्समध्ये जे ज्या विद्यार्थी आहेत ज्यांना टॅलेंट दाखवण्याची आपलं कौशल्य दाखवण्याची संधी आहे आणि त्या माध्यमातून भारत सरकारचं जी काही योजना आहेत खेळाच्या संदर्भाच्या त्याचा लाभ घेण्याची ज्यांना इच्छा आहे अशा टॅलेंटच्या विद्यार्थ्यांचं निवड जी आहे ते सत्तावीस मार्च ते एकतीस मार्च या दरम्यान निवड चाचणीचं चा आयोजन या आत्मा मालिक क्रीडा संकुलाच्या एरियामध्ये करण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगाने कबड्डी हॉलीबॉल खो खो फुटबॉल अथलेटिक्स या प्रकारामध्ये या निवड चाचणीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे आणि नऊ वर्ष वयोगट ते अठरा वर्ष वयोगट या वयोगटातील खेळाडूंची निवड ही भारतीय खेल प्राधिकरणा कडून करण्यात येणार आहे आणि त्याच्यामध्ये खेलो इंडिया रायझिंग टॅलेंट आयडेंटिफिकेशन या योजनेअंतर्गत त्या विद्यार्थ्यांची निवड करण्यात येणार आहे तर महाराष्ट्रात जवळजवळ अडीच हजार विद्यार्थ्यांनी आतापर्यंत या प्रकारासाठी म्हणजे या निवड चाचणीसाठी नाव नोंदणी केलेली आहे आणि त्यापैकी आत्मा मालिक क्रीडा संकुलाच्या ग्राउंडवर चाचणी देण्यासाठी तेराशे विद्यार्थ्यांनी हे नाव नोंदणी केलेली आहे अजून नाव नोंदणी करण्याचा कालावधी बाकी आहे पण तोपर्यंत अजून काही खेळाडू जर बाकी असतील तर त्यांनी या नाव नोंदणीमध्ये भाग घ्यावा आणि त्याचबरोबर जर थेट निवड चाचणीला ते उपस्थित राहू शकत असतील ज्यांची नाव नोंदणी होणार नाही काही अडचणींमुळं तर ते थेटसुद्धा या आत्मा मालिक क्रीडा संकुलाच्या ग्राउंडवर दिनांक पंचवीस सत्तावीस मार्चला या ठिकाणी हजर राहू शकतात किंवा जर त्यांना नाव नोंदणीसाठी काही अडचणी असतील तर नाव नोंदणीसाठी शशांद्र त्रिपा त्रिपाठी आणि आत्मा मालिकचा क्रीडा विभाग जो आहे त्यांचे फोन नंबर मी या ठिकाणी देतोय अठ्ठ्याऐंशी तीस पंच्याऐंशी पन्नास साठ पुन्हा एकदा रिपीट करतो अठ्ठ्याऐंशी तीस पंच्याऐंशी पन्नास साठ या नंबरवर किंवा त्र्याण्णव पंचवीस पस्तीस सत्तावीस सदतीस पुन्हा रिपीट करतो त्र्याण्णव पंचवीस पस्तीस सत्तावीस सदस्ती सदतीस या क्रमांकावर फोन करून नाव नोंदणीबद्दलची सर्व प्रक्रिया समजावून घ्यावी किंवा नाव नोंदणी करण्यासाठी या ठिकाणी मदत केली जाईल तर सत्तावीस तारखेला कबड्डी अठ्ठावीस तारखेला हॉलीबॉल एकोणतीस तारखेला खो खो तीस तारखेला फुटबॉल आणि एकतीस तारखेला ॲथलेटिक्स आ सकाळी आठ वाजता या खेळाडूंनी या ठिकाणी चाचणी देण्यासाठी उपस्थित राहायचं आहे भारत सरकारचा क्रीडा विभागाचा हा मोठा उपक्रम आहे आणि या उपक्रमाअंतर्गत हे निवड चाचणी जी होती आहे ती भविष्यामध्ये खेळाडूंना लाभ होऊ शकतो या अंतर्गत तर त्यांनी या ठिकाणी निश्चित निवड चाचणीला उपस्थित व्हावं आत्मामध्ये